सौभाग्यवती स्नेता वल्लभ शेळके आणि वल्लभ शेळके मित्र परिवाराने आयोजित केलेला आपल्या नानांचा शेळके यांच्या वाढदिवसा निमित्त हा तुमच्यासाठी जो भव्य आहे त्यासाठी उपस्थित असणारे सगळेच मान्यवर त्या सगळ्यांची नावं घेऊन मी तुमच्या आणि लकी डोळ्याच्या मध्ये जास्त व्यक्त आणत नाही बरोबर ना का तुमच्या प्रत्येकीच्या चेहऱ्यावर लिहिले तुमच्या प्रत्येकीच्या मनात लिहिले का खासदार साहेब वेगळं काय सांगू नका खासदार केला आम्ही तुतारीच वाजवली आमदार केला आम्ही तुतारीच वाजवली आणि जिल्हा परिषदेला पण हे जर तुमचं सगळ्यांचं ठरलंय

जानकुशेट गावकर बाबाजी शेठ शिंदे सुरेश शेठ बोमसदेव बाबूशेठ शेगे <laughs> आणि महत्वाचं म्हणजे ज्या माणसाच्या नेतृत्वाविषयी मी खरं सांगतो काही काही माणसं आपल्याला जीवापाळ आवडतात जीवापाळ आवडत असताना त्या माणसाचं काम बोलतं त्या माणसाचं काम बोलत असताना तो माणूस जरी बोलला नाही तरी त्याचं काम हे आपला एवढं मोठं असतं आणि ज्यांना मी ओळखतो मी ज्यांच्या सोबत काम करतो याचा मला अभिमान वाटतो ते वल्लभ शेळके सर आणि खरोखर सर आता जेव्हा स्नेहताई बोलत होत्या मनापासून खात्री पटली, की उद्या बेला राजुरे गटातून शेतकऱ्यांचा माता भगिनींचा तरुणांचा आवाज ठामपणे जिल्हा परिषदेत मांडू शकणारी वाघीण ही या गटातून पुढे जाणार आहे याची खात्री पडली कारण जो वसाली वारसा आपल्याला लाभला तो राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी दाखवून दिला आई कशी असावी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलांनी दाखवून दिलं ते कर्तृत्व कसं गाजवावं आणि श्लोक अहिला बाई जेव्हा आईच्या काळजानं आपण रयतेची काळजी घेतो तेव्हा खरोखर त्या रयतीला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहत नाही आणि स्ने तुम्ही बोलत असताना तुमचा प्रत्येक शब्द तुमचा प्रत्येक विचार म्हणजे अनेकदा असं असते की फक्त कुणाला तरी आता महिला सीट आली म्हणून कुणाला तरी उभं करण्याची मानसिकता अनेकदा राजकारणात दिसत असताना <गणीगारा> एक उदाहरण तुमच्या समोर आहे की स्वतःचा स्वच्च कृतीची जोड त्याला अनुभवाची जोड आणि त्या पाठीमाग संपूर्ण शेके परिवाराच्या आणि तुम्हाला सर्वांची खंबीर साथ जर असेल तर खरोखर आपल्याला हे चित्र बदलवण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या मनात जे आहे ते घडवण्यासाठी फार मोठी ताकद मिळेल असा एक आशावाद व्यक्त करतो म्हणजे नानांविषयी तर वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही त्यांचा आज वाढदिवस आहे म्हणजे जेव्हा जेव्हा नानांना भेटलोय तेव्हा तेव्हा एक प्रत्येक वेळी विकासाभिमुख काहीतरी कामाची मागणी आणि प्रत्येक वेळी सामंजस्य काय असत आणि पुढे जाण्याची भूमिका काय असते ती घेऊन पुढे जाणं हे काय नानांनी हे केलेलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसा निमित्त आज तुमच्या सगळ्यांसाठी आजचा मेळावा आहे भरपूर वेळ झाला येऊन आता लवकर आला पाहिजे बक्षिस परिषद आपल्यालाच मिळालं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असते त्यामुळे तुमच्या सगळ्या जणींना मनापासून शुभेच्छा असा विचार करू की तुमच्या प्रत्येकीला लगेला लागावा लटीला देऊ सगळ्या पक्षी असतील हे तर काहीच नाही जेव्हा निवडणूक लागल आणि तुम्ही योग्य पद्धतीने तुतारीचं बटन दाबाल आणि तुमच्या मधली एक सुशिक्षित असणारी स्वतंत्र विचार करणारी जिजाऊ अहिल्या तेव्हा आपलं आयुष्य याच्यापेक्षा कितीतरी पटील सुंदर होणार आहे याचा विचार याची जाणीव आणि याची जाण ही कायम मनात ठेवा जर ही जाण तुम्ही मनात ठेवली आणि जर आपल्यातल्या या भगिनीला जर तुम्ही सेवेची सर्दी दिली तर नक्कीच आजच्या लकी, लकी पेक्षा मोठा लकी ड्रॉप तुमच्या खरंतर आधीच्या काही कार्यक्रमांमुळे उशीर झाला त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो पण पुढच्या काळामध्ये वारंवार तू त्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी हा येत राहणारे आता परत संसदेचं अधिवेशन संसदेचं जेव्हा पण अधिवेशन असतं तेव्हा माझं शेतकरी सरांकडे हक्काचं सांगणं असत की काय काय विषय मांडायचे त्या विषयाचा अभ्यास तुम्ही पोचवा त्या पद्धतीनं पुन्हा तुमच्या हक्काचे जे विषय असतील या हक्काच्या विषयासाठी आपण भांडतोय शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी आपण भांडतोय ते तुमचा आशीर्वाद असाच राहिला तर असंच भांडत राहू पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो नाना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि फक्त लोकसभा इजा बिजा तिजा करायचे लोकसभेला तुसारी विधानसभेला तुषारी आणि आता जिल्हा परिषदेला रामकृष्ण हरी जय शिवाय बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका